विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली जगाच्याच माझ्या जेजुरीत महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबाची सोन्याच्या जेजुरीत माऊलींच्या, ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं स्वागत. जेजुरीत उत्साह स्त्री पुरुषांमध्ये सगळ्यांमध्ये दिसतोय. संध्याकाळचं वातावरण आहे. मेघराजाची कृपा झाली आहे की तो बरसत नाहीये, त्यामुळे हे बघा पाहू शकता जेजुरीची बाजारपेठ पूर्ण फुलून निघाली आहे. आपण निघालोय जेजुरीच्या प्रवेशद्वाराजवळ. बघा वेगवेगळ्या पदार्थांनी, वेगवेगळ्या वस्तूंनी आज जेजुरीची बाजारपेठ कशी फुललेली आहे. हे हे बघा, हे पा हे आहे नंदी चौक, आपल्या खंडोबारायाचं महाद्वार. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. रोजच्या मानाने आज खूपच गर्दी आहे. माऊलीचे भक्त, वारकरी, स्त्री पुरुष सर्वजण आज आपल्या पालखी पालखी घेऊन जेजुरीत त्यांचं आगमन झालेलं आहे. आणि आज ते विसाव्याला आप माझ्या सोन्याच्या जेजुरीत विसावा घेणार आहेत. बाजारपे पेठ प्रचंड फुललेली आहे. माणसांनी, वस्तूंनी, पा लोकांमध्ये खूप उत्साह आज आहे. हे बघा, हे पाहू शकता आज जेजुरीतले दुकानदार फारच खुश असतील. हा हां लहान मुलं, स्त्री पुरुष सगळ्यांचा समावेश हा झालेला आहे. वेगवेगळे टाक आहेत. तुम्ही एकदा तरी नक्की जेजुरीत या. जेजुरीत माझं घर आहे. हे पाहू शकता वेगवेगळ्या टाकांनी देवांच्या जेजुरीमध्ये खूप अशा अँटिक वस्तू आहेत दुकानांमध्ये ज्या आपल्याला पाहता येतात. हे बघा, विठू माऊलीचा टाळ विणेसह गजर, हो हरिनामाचा गजर चाललेला आहे. स्त्री पुरुष कष्टकरी वर्ग हा आपला झेंडा भगवा फडकत आहे. प्रामुख्याने तरुण वर्गाचा पण समावेश आत्ताच्या ह्या वार वारीमध्ये दिसत आहे. वारकरी म्हणजे आपल्या मनुष्यामधल्या सहा विकारांवर जो वार करतो तो वारकरी होतो. हे बघा, हा टेम्पो मुंबई कोळीवाड्यातून आलेला दिसतोय. महाराष्ट्रातल्याच नाही तर कानाकोपऱ्यातून कष्टकरी वर्ग, मेहनत करणारा वर्ग पावसा पाण्याची प ब पर्वा न करता पायी टेम्पोने जमेल तसं जातो. हे बघा, जेजुरीमध्ये गंध टीका लावून येणाऱ्या भक्तगणाचं स्वागत केलं जात आहे. पाऊस पडून गेलाय, त्यामुळे चिखल मोठ्या प्रमाणात आहे. ह्या बघा, वेगवेगळ्या पाळण्यांनी, आकाश पाळणे, वेगवेगळ्या वस्तूंनी जेजुरीला जत्रेचं स्वरूप आलंय. म खूप म्हणजे असं बोलतात ना, एक चैतन्य आहे वातावरणात. इतक्या गर्दीत देखील मनुष्याला कुठलाही शीण येत नाही. आपण चाललोय ज्ञानेश्वर पालखीच्या दर्शनाची ही रांग आहे. पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त आहे. हे बघा, फूल आणि तुळशीचं पान दहा रुपये, दहा रुपये असा म्हणजे कसं बोलतात ना, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना पण हा एक बोल एक मोठा चान्स असतो, संधी असते पैसे कमवण्याची. ही मोठी अशी गर्दी आहे. या गर्दीत आम्ही उभा आहे. जमेल तर ही बघा ज्ञानेश्वर पालखी. पोलिसांचा अतिशय विरोध मोबाईल आत न नेण्याचा, तरी देखील मी एक छोटासा प्रयत्न केला आहे. ज्ञानेश्वर पालखींचं दर्शन सर्व भक्तगणांना, माझ्या सबस्क्रायबरांना व्हावं यासाठी.